नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत डाळ बट्टी आणि तिच्यासाठी आपण हे आयतं पीठ घेतलेलं आहे घेतलेलं आहे खमंग खुसखुशीत इन्स्टंट डाळ बट्टी आटा. आणि हे जर तुम्हाला मागवायचा असेल तर आपल्याला स्क्रीनवर नंबर भेटेल आणि त्या नंबरवर तुम्ही हे मागवू शकता. आता हे कसं बनवायचं ते बघूया. हां, या ठिकाणी आपण हे आटा घेतलेला आहे आणि हे मोठा चमचा भरून तेल आणि अजून एक अर्धा चमचा भरून तेल, तर असं आपण दीड चमचा, हे मोठे चमचे, चमचा मोठा आहे बघा, मोठा चमचा भरून आपण तेल घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करणार आहोत. आपण हे असं मिक्स केलं आहे तेल, तर आपण पाणी घालणार आहोत आणि मस्त असं घट्ट गोळा हा मळणार आहोत. आपण याचे सारखे गोळे करू. हे बघा, आपले पाच गोळे झाले, एक किलो मध्ये पाच गोळे झाले. कुकरमध्ये पाणी घेणार आहोत आपण, एका कुकरमध्ये पाणी घेणार आहोत, त्याच्यात कडं ठेवणार आहोत. आपल्याला दोन शिट्ट्या, आता आपण याला दोन शिट्ट्या देऊन घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे उकडली आहे आणि आपण काढूया. हे बघा, अशी निघाली. हे बघा, अशी प्रकारे आपली बट्टी झाली आहे. ही आपल्याला कापायची आहे. ताटात आपण मगाशी पीठ भिजवलं होतं, त्यात आपण हे कापून घेऊया. अर्धी केली, त्याचे चार भाग केले, म्हणजे आपण एका गोळ्याचे आठ भाग करणार आहोत. याचे पण आपण चार भाग करू. हे बघा, हे बघा, या बट्ट्या मला खूप जास्त झाल्या आहे, तर मी ह्यातल्या दोन बट्ट्या ह्या ठेवून देणार आहे आणि ह्या उरणारच आहे, ते ह्या सकाळी मी तळून परत देणार आहे. आणि आपण बाकीच्या बट्ट्या तळून घेऊया. तेल तापायला ठेवलेलं होतं आणि आपण एक बट्टी तळ उकडलेली कापून ठेवली आहे, ती याच्यात टाक घालूया.
ठेवायचं आहे. फुल गॅसवर आपल्याला तळायचे आहे. गॅस मंद करायचा नाहीये. या राहिलेल्या दोन बट्ट्या पण आपण कापून घेऊया. साधारण एक किलो पीठ होतं. एक किलो पिठामध्ये आपण पाच केले, म्हणजे हा एक गोळा साधारण दोनशे ग्रॅम पिठाचा एक गोळा झाला आहे. आणि अशा प्रकारे आपण पाच गोळे बनवले होते आणि एका गोळ्यापासून आपण आठ आठ बट्ट्या कापून घेतलेल्या आहे आणि त्या तळायला टाकल्या आपण. आपल्या बट्ट्या याप्रमाणे तळल्या गेल्या आहे. मस्त अशा लाल आपण फुल गॅसवर तळलेल्या आहे आणि याच प्रकारे आपल्याला बट्ट्या तळायच्या आहे. अशाच प्रकारे आपण बाकीच्या बट्ट्या पण तळून घेऊया. हे बघा, आपण त्याच्याबरोबर खायला तुरीच्या डाळीचं वरण केलं आहे. मिक्स डाळ आहे, तुरीची, मुगाची आणि मसूरची डाळ. तुम्हाला हवं तसं वरण बनवायचं आणि त्याच्यावर आपल्याला ही बट्टी खायची.
अंकू दादा, तिथं व्हिडिओ काढून काय तो माझ्याकडे एवढा का?
हमारे चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब करना ना भूलें।
हा भाजी भाजीचं.
आम्ही हॅलो, आता अशी बट्टी चुरून घ्यायची. ही भाजी हिला काढून याच्यात टाका. अशा प्रकारे मिक्स करून घ्या. लाईक, शेअर, सबस्क्राईब करावे.